आम्हाला येऊन नाद नसतं आम्ही बी कुठं पिऊन पडलो असतो. खरं आहे हा. हो, विलास पहिला नादात पाहिजे का तर पाहिजेतच.
नाद
आणि हा धाक
मैदानावर धाक राहणार नाही पुन्हा,
हा हा
भ्याजी होत ती भ्या नाही कोणाच.
ते राहणार नाही. ड्रायव्हर शेपट चावत होते ती ती चावाय चालू करणार.
ते आता चावाय चालू करणार.
कारण का दोन
आम्ही ड्रायव्हर आहे, आम्हाला माहिती आहे कोण कसं आहे काय
असं नाही का
दोन दोन ते तीन दिवस मालक विचारत, परत कोण विचारत नाही. परत पाच सहा महिने घरात नाही बघितलं.
म्हणजे म्हणजे ते खरंच आपलं आपल्यालाच बघायला लागतं ना परत.
हा, त्यामुळे माणसाने वाटतं की गाडी हाणत नाही, ही गाडी हाणत नाही, ती गाडी हाणत नाही. तसं काय नाही, बैल शहाणा आहे, इकडं असला की गाडी हाणतोच आपण, काय विषय नाही.
आहे. सगळ्यांनी वाटतंय की अमर बसला पाहिजे गाडी, आमच्या अच्युत बसला पाहिजे, पण तसं होत नाही ना सगळीकडे.
हम्म.
जर म्हणजे पुरत नाही सगळीकडे आम्ही थोडक्यात. नमस्कार.
दोघांचे एकत्र दिसताय दालच्या खाताना आता गाडीवर विरुद्ध आहे का नाही?
हो, खाल्ला आता. हो, गाडी एकदा बसली की विरोधातच.
हा, आणि असं
इथं बसायला नाश्ता चहा पाणी करा एकत्र असतो आम्ही.
होय का?
हो,
काय सांगाल जरा आता कसं चालतं मैदान आता?
मैदान चालली चांगली, गाड्या बी आहेत चांगल्या पळते त्या.
हा, आता कुठं कुठं गाडीत बसला आज?
आज सकाळी तिसऱ्या गटात लागली गाडी, ते किस्मत मायणीचा आणि ते दुसरं एक वासरू आहे तिकडच खायला.
हा, आता मला सांगा, ड्रायव्हर ड्रायव्हर बसलाय म्हणून विचारतो, आता तिथंच उरत असते ना मैदानात तुमच्या दोघांच्यात?
हो हो,
शेजार शेजार लागल्या गाडी तुमची?
लय डाव लागले
कुठं कुठं लागली एखादा आठवण सांगा तुमची. आजच्या ड्रायव्हर लागलेली.
कालच्या अड्ड्यात मस्त.
हा,
काल का परवा दिवशी?
हा, नाही, परवा दिवशी.
हा, निमसोडच्या अड्ड्यातच ते फायनलला ह्यो gharnikicha गाडीत होता आणि तिकडे मी मायब्याच्या गाडीत, दोघात झाली लढत.
काय झालं होतं? हा हा, झाली का?
हो होय होय, पडला घाम्याकडाव त्याला.
चांगली झाली ना? म्हणजे गाडी जोरात पळाली आहे की नाही?
गाडी चांगली पाय.
होय.
अच्छा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
ड्रायव्हर बद्दल काय बोला जरा ते सांगा. ड्रायव्हर ड्रायव्हर भेटलाय.
हा, आम्ही दोघं मैदानामध्ये एकत्र असतो, सगळेच एकत्र असतो, चार पाच ड्रायव्हर.
हा
आपण गाडीवर बसल्यावर ते फाईट होते, दोघांच्या पण गाड्या चांगल्या असते त्या.
हा, पण होती का नाही? तेवढं तेवढं दूर राहते का नाही?
हा हा, तुरच लागते गाडी शंभर टक्के.
पण एकदा उतरलं सगळं संपलं. तुमचं कधी झालं का यांच्यावर फाईट दुसरी आधी कधी?
हा, झाल्या आधी झाले की ठाकूरांनी भांडवलकरांचा बादल होता आणि अमर पलीकडं चंद्रन त्याला बैल होता.
हा हा,
त्या गाडीत दोन गाडीत फाईट झाली निमसोडमध्ये.
तवा होते का आपला ड्रायव्हर?
हम्म, ड्रायव्हर होत.
आता gharnikicha दिवशी गाडी पळवली ना, कसा घरणी पळाय खालनं पुढं?
हो हो.
कारण माणसं मला वाटतं बैल जास्त करतो ड्रायव्हर लावणार ड्रायव्हर खालनं पुढं.
हा, बैलाला आता स्पीड आहे ना जास्त, बैल आता जाग्यापासून कडक होत.
हा, तरी म्हणतात ना त्याच्या पायाला लागले. मी त्याच्या गोट्यावर गेलो होतो, एक पाय लंगडत होता, म्हणजे स्पीड सोबत तीन पायावर लावतो, त्रास होत नाही जरा काय त्याचा?
हा, तीन पायावर बैल पोहते आता सध्या, लागले तरी बैल पोहते. हो, नाही घरी गेल्यावर बैल पायवर धरतोय.
हा,
आता आलाय बैल कवर मध्ये आलाय.
आता सगळं खरं पवन शेट बसली ती पवन शेट सारखा टाकते बघा व्हिडिओत की आबानी आबा तुमचं गुरु आहे का नाही?
हो हो.
कुठनं म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा आबानी बसवलं का गाडीवर, असं काय झालं होतं का?
नाही, आबांनी म्हणजे सगळ्या गाड्यांचा अंदाज आबा नेहमी मला असं गाडीत गाठ पडली सांगतेत ना, गाडी अशी नाही, नियोजन सांगते ते.
हा हा, किती वर्ष झाला अच्युत ड्रायव्हर तुम्ही गाड्या पळवताय?
आता दहा वर्ष झालं गाड्या, विसाव्या वर्षापासून गाड्या.
पण वयाचे किती वर्षापासून कंटिन्यू का?
हो.
आणि आता तुम्ही मला वाटतं पाक रेकॉर्ड ब्रेकिंग ड्रायव्हर का दोघं पण, आता मोठ्या मोठ्या गाड्या पळवणे सगळं म्हणा आहे ना, कसं वाटतं तुम्हाला क्षेत्रात चालू आहे ती कसं वाटतंय तुम्हाला?
हो होय होय.
स्पष्ट बोला क्षेत्रात.
क्षेत्र आहे म्हणून चाललंय सगळं आमचं, पण त्या क्षेत्रामुळे चाललंय ना.
हा
हा, नाहीतर मग कुठं तर उद्योगधंदाच करायला लागला असता.
बरोबर आहे की नाही? म्हणजे
आता हाही क्षेत्राच्या जीवावर चाललंय सगळं, बाकीचं करतोय ते क्षेत्राच्या जीवावर करतोय.
हा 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 आता तुम्हाला एक प्रश्न विचारू ड्रायव्हर, आता माणसं स्पष्ट म्हणतात की मोठे ड्रायव्हर असले जे बारक्या गाड्यांवर बसत नाही, काय विषय नेमका?
दोन रुपये मिळते ना क्षेत्रामध्ये. काय नाही तसं. आता आज दोन गाड्या आणल्या आम्ही.
हा
हा, आता सुंदरची गाडी एक आहे, तसं काय नाही गाडी आणतो. त्यात आदत मधनच आपण तयार करूनच ओपनला पहिले एखादा घेणार ना हाताखाली.
हा हा
आता माहिती आम्ही आदतलाच आणली आता.
हा मग ट्रेन तिथनं झाला ना आदतपासून चालू.
हा हा
आता मला वाटतं आबांच्या गाडीवर कंटिन्यू असतो तुम्ही आहे ना, कुठली पण असू द्या आबांची पहिल्यापासून ना, म्हणजे आबांची मैदानात गाडी आली की तुम्ही आलाच.
हो, कुठली पण गाडी असते पहिल्यापासून शंभर टक्के.
हा आबांना गाडी पळवताना तुम्ही किती वेळा बघितली?
आपण गाडी आप्पांची गाडी हाणतेला बघितल्या, राजाची, शाहीरची गाडी हाणतेला बघितली आपण.
हा हा तुम्ही जुनी बैल कुठली बैल तुम्ही आठवणीतली तशी आता तुम्हाला नाद जिथनं लागला
जुनी मी लक्षापासून आधीची बैल एवढी बघायला नाही भेटली मला, लक्षापासून पुढची बैल बघायला भेटली, सगळे बैल गेले मुंबईला.
सगळी बैल पण मुंबईला कधी गेला का ड्रायव्हर तुम्ही मुंबईला कधी?
मुंबईला मी महबूबच्या मालक आहेत ना काना शेठ, त्यांच्याकडे मी जातो कायम.
होय का?
तिकडे आतिश शेठ.
म्हणजे मथुर काना पळवलाय?
अं, नाही इकडे घाटावर पोहल्या गाडी ती.
मथुर कानाच हा
हा, मथुर आणि महबूबची
महबूब सॉरी काना मालकाची त्यांच्या आहे ना.
दोन्ही बैल घाटावर आणली तिकडे, मुंबईला नाही.
होय का? खाली नाही. आता मला वाटतं मथुर gharnikicha पण तुम्हीच पळवलाय ना त्या दिवशी?
हो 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 हो.
ते चेंडू तिथला विट्यातला बघा, ती मध्यंतरी गाडी ती पण चांगली पळते ना घरनिकीची गाडी.
हा, राजाची ती गाडी आणली की एक नंबर केलता गाडीनं.
हा आता राजाचं नियोजन तुम्ही लावता कसं असतं काय नियोजन ते
हम्म. हा, बाबू शेठ नियोजन करते सगळं, मी गाडी आणायला जातो गाडी.
फक्त ही कळलं का ड्रायव्हर?
हम्म, गाडी आणायला.
आता तुम्हाला ते इच्छा रिस्क रिस्क राहतेच आहे की नाही?
हो, रिस्क असते.
घरातल्यांचा कधी विरोध झालाय गोष्टीला पहिला?
विरोध होत होता पहिला, आता एवढं नाही काय. आता गाड्या तुमच्या हिशोबात सांभाळून गाड्या हाणा म्हणते ती चांगला बैल.
तुमच्यावरची घटना एखादी बाबा खरं जीवाशी बेतली कधी काय काय घडले सांगा आम्हाला अनुभव.
हा, दोन तीन टाइम झाले आम्हाला घटना घडली. मी किल्ले गडमाथ्यामध्ये गाडीतनं पडलेलो, अडकलेलो गाडीत मी, पासाच्या पुढे अडकून गेलतो, पाठीत चमडे गेलतो.
हा अरे बाप.
अमर ड्रायव्हर, बाजीराव ड्रायव्हर यांनी मला गाडीतनं बाहेर बैल धरून गाडीतनं बाहेर काढलेलं त्यांनी.
हम्म हा अरे बापरे.
मी बेशुद्धच होतो.
तर
दोन अडीच महिने मी पोटावर झोपून होतो.
म्हणजे रिस्की बी तसं राहत आहे ना, माणूस म्हणते प्रत्येकाच्या गाडीत बसत नाही कारण
दोन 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 ते तीन दिवस मालक विचारते, परत कोण विचारत नाही. परत पाच सहा महिने सगळ्या घरातल्याने बघितलं.
ते म्हणजे ते खरंच आपलं आपल्यालाच बघायला लागतं ना परत.
हा, त्यामुळे माणसाने वाटतं की गाडी हाणत नाही, ही गाडी हाणत नाही, ती गाडी हाणत नाही. तसं काय नाही, बैल शहाणा इकडे असला की गाडी हाणतोच आपण, काही विषय
आता आदतची वास राहणार चांगलं का ओपनची मोठी बैल असं तुमचा अनुभव काय तसं?
नाही. गाडी ओपनचीच गाडी हाणावी चांगली. आदतला लई याप होते.
होय का?
हो, अडकाडी होते आदतला.
मग आदतलं तसं आधी शिकवायला लागतं का आपल्याला?
हा, ट्रेनिंग पाहिजे, एक बैल शहाणा पाहिजे ना आदतला.
हा हा
हा, एक बैल शहाणा असल्याशिवाय काही मिळ बसत नाही.
आहे जरा.
आमर ड्रायव्हर ही जास्त किस्सा म्हणली आहे का नाही जो घडला तेव्हा तुम्ही होता ना, काय घडलं होतं अच्युत ड्रायव्हर?
आम्ही पुढनं गाडी बघत होतो, गट सुटला आणि काही ना गाड्या सुटून आल्यावर गाडी काहीतरी ह्याच्या अंगावर आली दुसरी शेजारची आदतला, आणि ह्याचा तोल एका बाजूला जाऊन पाय एकच अडकलेला आणि छकड्याच्या खाईना असं मागं निघला होता ह्यो.
हा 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 हा
आणि एक पाय अडकलेला तसं त्या फडक्याचं रान होतं ऊसाचं, त्यातनं वडत आला होता वर.
हम्म अरे बाप,
पुढं गाडी अडवून पुन्हा काढलं तर लागलं सगळं पाठीला, त्या हाताला अजून ते तसंच वणायचं, निक्याप घालतो त्यासाठीच घालतो, मागं सगळं फाटलं होतं, बेशुद्ध झाला होता, त्यातनं काढून पुन्हा दवाखान्यात.
होय का? अरे बाप, म्हणजे म्हणजे माणसानं सांगायचं एवढं वेग अच्युत ड्रायव्हर खेळ असा रिस्की पण आहे का नाही, जीवावर खेळायचं आहे ना. तुम्ही पहिल्या कुठल्या वय गाडीवर बसला होता? पहिले बैल कुठला पळाला तुम्ही तुमच्या आठवणीत सांगा, सुरुवात कुठनं झाली
स्टार्टला तसं
का सिरीज ते तुमचा?
नाही नाही श्री परत मागणं लय स्टार्टला तर माझी बी वासरं होती ती, आणि हळूहळू शिकलो होतो आपले.
हा
मी काय डायरेक्ट मोठ्या गाड्या कुठल्या आणल्या नाही.
हा, तुमचं गुरु कोणी या क्षेत्रातलं?
बारीक गुरु म्हणलं तर सचिन ड्रायव्हर ना आबा.
आबानीच का?
हो दोन
अच्युत ड्रायव्हर तसं आबानी बरं ड्रायव्हर घडवलं का हो?
हो हो, आबांचं सांगणं सगळं व्यवस्थित असतं, रास्त असते सगळं बघ.
हा, कारण मी ऐकतोय की जी ती बरेच जण आबांचं नाव घेते ते आहे का नाही, म्हणजे आबांचं तेवढं लय म्हणजे लय घडवली माणसं आहे ना आबांनी क्षेत्रात.
शंभर टक्के.
परत बैलांची पारख म्हणा आहे का नाही, बैलांच्या पारखीबद्दल काय सांगाल आबांच्या?
होय होय.
आता आबाची वास्त्र घेतात, काय बघून घेतात?
आबाने आता तीन चार बैल चांगले नंबर मध्ये तयार केली ती आबाने स्वतः.
हा,
आदतची ओपन मध्ये बैल पळवली तिने तयार करून, आणि आता ते नवीन आणलाय खोंड, तो पण तयार करायचा चालू आहे.
हा, फक्त अनुभवावर का?
अनुभव.
तुम्ही कुठल्या गाडीवर बसला होता पहिला?
स्टार्टिंगला घरच्या गाडीवर आणलेली गाडी, घरच्या बैलावरच पप्पाने डायरेक्ट.
होय, म्हणजे घरच्या बसत बसत बसत. हा, किती वर्षाचा प्रवास आहे तुमचा तुम्हाला वाटतं आता हिंद केसरी वस्तूपर्यंत?
म्हणजे दहा वर्ष झाले की आता लय अडचणी आली, लय माणसं सोबत आली ती, लय माणसं सोबत म्हणजे सोडून पण गेली ती माणसं.
बऱ्याच अडचणी पण आल्या का पण याच्यात? हा, माणसं म्हणतात का अशी ड्रायव्हर आवडर एक विचारतो हे नाद तसा आहे का नाही, म्हणजे माणसं म्हणतात कोण कोण नाद बरोबर नाही, त्याच्याबद्दल काय बोलाल म्हणतात म्हणणारे?
नाही नाही, बाकी म्हणणारे म्हणते पण आमच्यासाठी येऊन आज चांगलाच आहे ना,
मानणारे म्हणते ते, पण नाद ह्यो चांगलाच आहे,
हा,
आमच्यासाठी नाद चांगला आहे.
पण म्हणतात का नाही बरेच जण, स्पष्ट बोलतोय मी आहे का नाही?
त्याला नाद नाही ना ते ते असंच म्हणतोय, ह्यो नाद बेकार आहे, या नादाला कशाला लागलाय या नाद,
ज्याला नाद नाही तेव्हा वाचतो.
हा, तसं बाई जसं बैल तर कित्येक.
पण काय नाही, ह्यो नाद चांगला आहे.
यातनं ना व्यसन कुठलं लागत नाही, बाहेरचं कुठलं नाद लागत नाही.
हा,
हे डोक्यात फक्त मैदानामध्ये आले की सगळं वातावरण फ्री राहते, डोक्यात बाकीचा विचार कोणता येत नाही.
होय,
मैदानामध्ये आले सगळे मित्रमंडळी गाठ पडते ती.
आम्हाला ह्यो नाद नसता तर आम्ही बी कुठं पिऊन पडलो असतो. खरं आहे हा.
<laughs>
हो
नाद नसला तर काय तर मग
नाही स्पष्ट बोलला आहे का नाही? हा,
हो, स्पष्ट त्याला काय दावा, ह्यो नाद असल्यामुळे आम्हाला व्यसन बिसन काय नाही, आपलं डोक्यात एकच उठलं की पहिलं
कुठलं की नाद आपला ना. हा
हम्म.
आपण आपला नाद मैदान आज उद्या इकडे कुठं फिराफिरी चालूच असते सारखं.
हा, मग बंदीत काय केलं? जसं आजचा ड्रायव्हर म्हणलं की आपलं सगळं चालतं तर चालतंय ना,
हो, या क्षेत्रावर सगळं चालतं या जॉब जॉबच.
आपला जॉब म्हणलं तरी चालत का आहे का नाही प्रकार आपला, तर काय सांगा तुमचा बंदीत काय केलं?
हा, बंदीत काय बिनजोड असायच्या, चोरून अड्डा असायचं, मग तिकडे जायचं गाड्या हाणायला.
हा
तेव्हा काय बारके सगळे एक सग- म्हणजे एकत्रच मैदान असायचे. बारक्या पण गाड्या पळवल्या ते मोठ्या पण पळवल्या.
आता कसं आहे, मी फिरतो का तर माणसं म्हणतात कधी कधी की मोठ्या गाडीवर बसून ड्रायव्हर, बारक्या गाडी ड्रायव्हर बसून, त्यांना काय सांगाल जरा? का असं बोलतात माणसं ते सांगा पहिल्यांदा.
ते आता माणसं कसं असतंय, सगळ्यांनी वाटतंय की अमर बसला पाहिजे गाडी, आमच्या अच्युत बसला पाहिजे, पण तसं होत नाही ना सगळीकडे.
हम्म.
जर अं, म्हणजे पुरत नाही सगळीकडे. आम्ही थोडक्यात सगळ्यांनी वाटतंय की बाबा नु आमच्या गाडी बसली पाहिजे ती.
एक दोन गाडी मारे
एक दोन गाड्या हाणली की आम्ही म्हणजे लय हाणतच नाही मैदानात. एक दोन तीनच तेवढ्याच गाड्या हाणून आपलं.
बरोबर आहे, दिवस आहे का नाही?
परत एकदम कुठं अडचण आली, लागालाग झालं तर परत अं, जास्त करून येत नाही, एक दोन दिवस विचार परत नाही करून विचार.
हो, लागालागी झालेली आहे, मला बी झालेली आहे, त्याला बी झालेली आहे.
होय ना? आम्हाला ड्रायव्हर आता ही तसं पहिलं तर रिस्की झालं आहे का ना गाडीत बस, तर घरातल्यांना त्याचा कधी विरोध विरोध झाला या गोष्टीला?
लागालागी झाली. रिस्की रिस्की होय. विरोध असायचा, अजून बी हाय सावध असा म्हणते ती लय लागा लागेच काय करत बसू नका.
हा, घरातल्यांचा काय पहिलवानांची निर्णय घेतला त्याच्याबद्दल काय बोला जरा.
त्यामुळं होय.
नाही, पैलवान ह्या नादासाठी पाहिजे ते पैलवान पैलवान आहेत म्हणून हे नादात बघताय तुम्ही ऑनलाईन सगळी गाड्याची नोंद होत होती आणि पाचला सहाला फायनल पळत होतं
हा, पण डबल नोंद बंद झाली आहे की नाही?
आणि डबल नोंद बैल झाली, डबल पायाचा बैल बंद झाला. पैलवान अं, म्हणजे नादात पुढं पुढं पाहिजेत पैलवान ह्या नादात.
आम्हाला ड्रायव्हर तुम्ही काय सांगाल पहिलवानांबद्दल जरा?
हे पाहिजे.
विलास पैलवान नादात पाहिजे ती ती म्हणजे काय झालंय आता मैदानाची शिस्त बिघडत जाणार ती जर नसली तर.
हम्म.
विलास पैलवान नादात पाहिजे का तर पाहिजेतच. आणि हा धाक
मैदानावर धाक राहणार नाही पुन्हा,
हा हा
भ्याजी होत ती भ्या नाही कोणाचं.
ते राहणार नाही. ड्रायव्हर शेपट चावत होते ती ती चावाय चालू करणार.
ते आता चावाय चालू करणार ते.
कारण का आता आम्ही पण समज होतो अं, पैलवान लाईव्ह मैदान बघते ती, बाकीची लाईव्ह मैदान बघते ती, दात लावला की ऑब्जेक्शन घेते ती, या हळूहळू परत ती प्रथा पडत जाणार.
आम्ही ड्रायव्हर आहे, आम्हाला माहिती आहे कोण कसं आहे काय आहे, कोण ड्रायव्हर किती. हो,
होय का?
आणि एकदा प्रथा पडली की एकदा शिस्त बिघडली की बिघडली.
या नादासाठी असं माणूस अं, हे होता ना, म्हणजे बोलत होता थडकेपट, भीती होती.
हा
त्यामुळे आम्ही पण आता मी त्या पाच सात महिने झाला सगळं पूर्ण बंद आहे ना. मी पण दोन तीन मैदानामध्ये दात लावलेला, त्या माझ्या ऑब्जेक्शन घेतलेला, आता सगळं पूर्ण बंद आहे.
हा ते ते कसं होतं मला वाटतं स्पीड मध्ये तुमचं जात असेल हात अजून
हा ते चुकून गेलता, माझे काय लावतो म्हणून लावला होता,
ती कसं सवय लागलेली होती.
स्पीड मध्ये का ते हात?
तो चुकून गेलता ती.
हा हा
मग ते आता पैलवान म्हणजे ही पाहिजे ती व्यवस्थित, असं क्षेत्र व्यवस्थित चालतंय.
हा
दादा आता हात इतकं मारता तुम्ही आहे ना गाडीवर,
काय बोला
हा
तर दुखत नाही ते काय? कसलं पट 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 हात चालते ते.
दुखते ती की मुरगाळते ती. ही काय अंगठा परवा दिवशी मुरगाळा सुजला अंगठा, हातासनी लागतंय घट्ट बिट लय पडली ती.
हा होय ना?
हो.
अं, आजच्या ड्रायव्हर तुमचं तर हात ते मी सचिनच्या व्हिडिओत बघितलं, तुम्ही कसलं स्पीड राव पळवत हात दोन्ही हात काय दुखत नाही ते रात्री संध्याकाळी?
हे दोन रन मशीन बावळ संध्याकाळचं दोन दिवस बा उठा येत नाही, लय दुखते अंग.
म्हणजे असं नाही आज मैदान खेळायला उद्या मैदानावर कधी जात नाही ना मग.
नाही जात तसं, अंग लय दुखते पडल्यामुळं आबाळ आले की अंग लय दुखते ना, त्यामुळे नाही.
आणि मला सांगा आता कसं असतं, अं, सरळ आपला पल्ला असतो बघा आहे का नाही?
हम्म.
ब- आता बैल बाहेर बिर जाणं कुठला असला एक सोड, सगळं कट बीट वेळची वेळ करायला लागतं, सगळा सेकंदाचा खेळ आहे ना, सगळा स्पीडचा खेळ आहे ना?
हा, मग काय स्पीडचा खेळ आहे.
हा.
स्पीडची गाडी जर बाहेर गेली तर उडी सगळं टाका येत नाही.